आम्ही आरक्षणाच्या चळवळीशी तुमच्या अगोदर बसणार आहे आजही आहेत उद्याही राहू परंतु ज्या वेळेस आरक्षण देण्याची बैठक मला माहीत आहे मी आमदार असल्यामुळं सह्याद्री राज्य घरावरती झाली त्यावेळेस ठरलंय राहू ओबीसीत न सोडून आरक्षण फॉल त्याच्यावरती सह्या आहेत सगळ्या पक्षाच्या पवारांची सह्या आहे उद्धव साहेबांची सह्या आहे ना पटोलेंची आहे सगळे जेवढे पक्ष आहेत तिकडे शिंदे साहेबांचे आहे ते फडणवीस साहेबांचे आहे जन्ही पक्षाचे आहे अजितदाचे म्हणूनच आम्ही तुम्हाला म्हणतोय ना तुमच्यामुळं आज एकतीस खासदार काय एकले पाच दहा खासदार आले गरज होत मराठा सांगितलं तुम्ही की महायुतीला मतदान करू ना बर महाविकास आघाडीचे खासदार आले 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 आनंद नाही कुणीतरी आले काय दोन पायाच्या बावड्यात कोणतरी निवडून येणार आणि कोणतरी पडणार आहे त्याच्याबद्दल काय मत नाही अरे बाबा त्यांना एकदा तरी विचारा ना तुम्ही मराठा समाजाची मतं घेतल्यात का ती जर म्हणली होय बाबा आम्ही मराठा समाजाच्या मतावरती निवडून आलोय अरे मग त्यानं लिहून तुम्ही ओबीसीतनं आरक्षण द्या म्हणून कुणी आढळले तुम्हाला बरं उद्या दादा तुम्हाला बार्शीतल्या मराठ्यांनी काय विचारलंय दुसरं की महायुतीच्या सरकारनं जर ओबीसीतना आरक्षण देत नाहीत म्हणत्यात तर महाविकास आघाडीला जाहीरनामा प्रसिद्ध करायला हवा ना उद्या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना उद्या जा मराठा समाजाच्या जीवावरती आम्ही जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही ओबीसीतनं आरक्षण देऊ नाही माझ्या करायला लावा नाहीतर मुदत घ्या महिन्याच्या आत आम्ही आरक्षण ओबीसी समाजात उद्या म्हणून ना ह्या आघाडी सरकारनं काय आघाडीच ना उद्या म्हणून ना केंद्राकडे जावा केंद्राकडे जावा आणि उदगोल्या होईस तर पुढच्यावर मुख्यमंत्र्यांच्या बसा म्हणजे शिंदेला मुख्यमंत्री पदावर घालून नेमकं कुणाला करायचंय महायुतीतनं तर मुख्यमंत्री शिंदे महाविकास आघाडीतनं म्हणत कोण मुख्यमंत्री पद मागतय नेमकं कोणाला शिवाय देत आहे तुम्ही काय चाललंय आणि नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला भूग कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी सगळे मंत्री माजी मंत्री ग बसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर मात्र संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आता इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय अशी जर भाषा काय पद्धत आहे का, का ही बोलायची ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही म्हणले माझ्या सभेमध्ये त्या असन राऊत त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहीत आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला इचारा माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोनी आईबापाने काय केलं तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत हा तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही आणि तुम्ही म्हणता माझं गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्रराव त्याच्या जा दारात जागा आहे कसा वागायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण कराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांगले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजाराव त्याच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडवलीसांच मी म्हणत नाही महायुती सरकारचं जो म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठेचे आहेत फडोणी साहेब ब्राह्मणाच्या महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत असाल इमादारीन ह्या प्रश्नाची जर उत्तर या विकास आघाडीला तुम्ही एक झुप्त माप दिलं लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे दे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी दादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज तुम्ही आहेत राजकीय संन्यास राजा गौरवचा झय आपला राजकारणाचा संबंध नाही जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घरान राजकारणापासून आलेत फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान आणि मराठा समाजाची भले बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चालल आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिवाल तुम्ही ही प्रामाणिक भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकातनं फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरंगे दादा हे फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजभौ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने हे काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद घेतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदारांकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्र राऊत राजकीय संन्यास जाहीर करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला डावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राहता माझं डोकं फिरवू नका तुम्ही एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि पुन्हा के सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माया दारात द्यायचं आणखीन पण प्याड भरवील खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भावा लागेल भाव की राजा भाऊरावच चॅलेंज आहे गोवन मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा रोज चार बोलतो किती तुकडे व्हायचे पण किती तुकडे करायला व्हायच्या त्याच भान मला पण राहणार ना ना नाही आणि सभा उदळणं बिदळणं माझं काम नाही इमानदारी ये पाड्या चौकात पन्नास लाख रुपये खर्च तुमची जरा गेला सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजा रावताची असेल आणि प्रत्येक घरातला ग्राउंड किंवा पांडेचा पदारून उभा करण्याची जबाबदारी राजा रावताची असेल सभेची तारीख सांगा या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळेची जबाबदारी असेल संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर झाला आणि इथनं पुढे तुम्ही उत्तर द्याच